की तुरटी काही खत नाही, पण माती सुधारक किंवा बुरशीनाशक आहेत. चांगल्या पद्धतीने वापरले तर प्लांटला त्याचा फायदा होतो, चुकीच्या पद्धतीने वापरले तर आपले Plant खराब होऊ शकते.
काय ठेवू इथं मी आंघोळ करते, मग तू आणायला दे.
चला, ओम साईराम. तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. व्हिडिओ कुठे न स्किप करता पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. चांगल्या पद्धतीने वापर कसा करायचा ते बघूया. तुरटीचे पाणी प्लांटला टाकण्याचे फायदे कोणते आहेत?
करता हूँ मैं सवाल, तू ही बता दे क्यों जालिमा काय बाबा
एक, मातीतील पीएच संतुलित करते, सायट्रिक ऍसिडचे प्रमाण चांगले करते. तुरटी मातीला हलके बनवते, जे प्लांटला खूप आवडते. त्यापैकी कोणते कोणते Plant आहेत तर गुलाब, जास्वंद, ब्ल्यू अपराजिता, लेमन ग्रास आणि बरेच काही भरपूर Plant आहेत. त्याचा फायदा असा होतो की भरपूर फुले येतात, कळ्या झाडांवर लवकर येतात, पाने चमकदार होतात.
तेलकट तेलकट दिसते सगळं. काय लागलं?
दोन, मातीमधील फंगस व किटाणू कमी करते. तुरटीमध्ये अँटी फंगस किंवा अँटी बॅक्टेरियाचे गुण आहेत, ज्यामुळे प्लांटसाठी काय फायदा होतो? मुळे सडत नाहीत किंवा खराब होत नाहीत. दोन, किटाणू कमी करतात व आपली माती हलकी आणि साफ ठेवण्याचे काम करते. तीन, मुळांमध्ये मजबूती व ओलावा पकडून ठेवण्याचे पण काम करते.
बाहेर आहे.
यामुळे कोणता फायदा होतो? जास्त फुले व फळं येतात, चांगली ग्रोथ होते. याच कारणामुळे सर्वजण म्हणतात की आमच्या प्लांटला शंभर फुलं येत होते आणि दोनशे फुले यायला लागले. पण खरे कारण असे की Plant स्वस्थ होतात किंवा त्याची ग्रोथ सुधारते, म्हणून भरपूर फुले व फळे यायला सुरुवात होते, चांगली ग्रोथ होते.
तू बता दे कोई जालिमा नहीं.
व तुरटी वापरताना कोणती काळजी घ्यायची? तुरटीला खत समजून जास्त टाकायचे नाही की त्यामुळे Plant जळू शकतात किंवा आपले Plant खराब होऊ शकतात. यामध्ये nitrogen, phosphorus, potassium, N P केचे काम करत नाही, त्यामुळे याच्याच बरोबर आणखीन वेगळे खत पण द्यायचे असते.
हा.
तुरटीचा वापर कसा करायचा? एक, तुरटीचे पाणी बनवून टाकायचे, म्हणजेच एक लिटर जर पाणी घेतले त्यामध्ये दोन ग्रॅम तुरटी घ्यायची, म्हणजे एक वाटाण्याचा दाणा राहील एवढ्या प्रमाणात घ्यायची.
हा?
रात्रभर ते पाणी तसेच ठेवून दुसऱ्या दिवशी प्लांटला टाकायचे.
मला नाही इकडे मोबाईल.
प्लांटला टाकताना वीस ते पंचवीस दिवसांचं अंतर ठेवून टाकायचे. त्यानंतर दोन, एक लिटर पाणी एक ग्रॅम तुरटीमध्ये टाकून झाडांच्या पानांवर स्प्रे किंवा मातीवर हलक्या पद्धतीचा स्प्रे तुम्ही करू शकता. त्यानंतर प्रत्येक प्लांटची वेगवेगळी खासियत असते, म्हणजेच त्यामुळे कोणत्या प्लांटला आपण कधीही द्यायचे नाही. तुरटी तुरटी मातीला ॲसिडिक करते, त्यामुळे Plant खराब करू शकतात. ते plant money plant, snake snake plant, pothos, areca palm, Z Z plant, peace lily, succulent plant आहेत, ॲलोवेरा आहेत. या प्लांटला तुम्ही हे बिलकुल द्यायचे नाही. पण काही प्लांटला फिटकरीसोबत या दोन वस्तू दिल्या तर फुले दोन पट वाढतात. म्हणजेच एक सरसोची खली आणि वर्मी कंपोस्ट हे पण तुम्ही तुरटीच्या पाण्याबरोबर देऊ शकतात. गुड म्हणजे गुळाचे जे पाणी आहे ते पण तुम्ही महिन्यातून एक एकदा देऊ शकतात.
तू ही बता दे तू इस तरह से दुनिया करेंगे, दुनिया करे मेरे सिवाय.
हे कॉम्बिनेशन मातीला न्यूट्रिशन देते, तसेच ॲसिडिक जे मातीमध्ये असते त्याचा बॅलन्स करते व सूक्ष्म पोषक उपलब्ध करतात, ज्यामुळे कुंडीमध्ये आपल्या फळांच्या किंवा फुलांच्या झाडाला भरपूर प्रमाणात फुलं फळं येतात. आता त्याचा परिणाम तुम्ही माझ्या गुलाबाच्या झाडाला बघू शकतात, भरपूर असे फुले आलेले आहेत. जर तुम्हाला माझा हा तुरटीचा वापर आवडला असेल किंवा तुरटी देण्याची पद्धत आवडली असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.
काय कुठं कुठं कुठंतरी मरेले दोघं जण. सर आणि मित्र, सर आणि मित्र.
ओम साईराम. तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. व्हिडिओ कुठे न स्किप करता पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील.
ना नाही नाही, ते बंद गेलेले कोणते कोणतरी बंद केलेलं.
तर आज आपण आपल्या टेरेसमध्ये किंवा आपल्या बाल्कनीमध्ये प्रत्येकजण एक छोटंसं गार्डन तयार करतं.
काय म्हणले काय? हा हा, मी पण दिलं होतं.
प्रत्येकजण फुलं फळं किंवा वेगवेगळे झाडं लावण्याचा प्रयत्न करत असते.
तुझं काम झालं, तुझं पण केलं, माझं काम नाही झालं अजून.
तर काहींचे भरपूर जणांचे असं आहे की आमचे Plant व्यवस्थित होत नाहीत, मुळे खराब होतात किंवा आमचे Plant नर्सरीतून आणल्यानंतर सुकून जातात. तर हे सर्व झाडांसाठी आज आपण वेगवेगळी माती तयार कशी करायची आणि त्याचा रिझल्ट हा शंभर टक्के कसा येईल यासाठी आपण वेगवेगळ्या झा-, झाडांसाठी माती तयार करणार आहोत. तर सर्वात आधी आपण कुठलेही झाडांना कोणतेही झाडा झाड आणले त्यासाठी माती कशी तयार करायची तर ते बघणार आहोत. तर चाळीस टक्के गार्डन माती घ्या किंवा आपली साधी माती पण चालेल. त्यानंतर तीस टक्के शेणखत किंवा वर्मी कंपोस्ट घ्या, वीस टक्के वाळू घ्या. वाळू घेतल्यामुळे पाणी ड्रेनेज व्यवस्थित होते. दहा टक्के कोकोपीट घ्या किंवा सुकलेली झाडांची पाने पण घेतली तरी चालेल. त्यामुळे आपल्या झाडांना ओलावा राखून ठेवतं. ही सगळं मा-, ही माती घेतल्यामुळे त्या मातीपासून कोणते फायदे आपल्या प्लांटसाठी होतील तर Plant हे चे मुळांना ऑक्सिजन मिळतो. दोन, माती हलकी व भुरभुरीत राहते, पाणी साचत नाही, त्यामुळे आपली मुळे जे आहेत प्लांटची ती खराब होत नाहीत. फळं देणारी झाडं म्हणजेच टमाटे, मिरची, वांगे व इतर आपला जो भाजीपाला आहे तो, त्यासाठी कोणती माती घ्यायची तर चाळीस टक्के गार्डन माती घ्या, तीस टक्के शेणखत किंवा वर्मी कंपोस्ट घ्या, वीस टक्के वाळू घ्या, दहा टक्के नीमखली पावडर घ्या.
हा हा हो.
आणि या मातीपासून कोणते फायदे होतात तर जे आपल्या झाडाला फुले येतात, ते गळून जात नाहीत, एकदम व्यवस्थित येऊन त्याचे फळ तयार होते, त्यावरती रोग कमी पडतो. त्यानंतर तिसरं म्हणाल तर फळ हे जास्त लवकर येत. तर आपल्याला भरपूर असा भाजीपाला म्हणजे मिरच्या, टमाटे व इतर कुठलाही भाजीपाला आपल्या गार्डनमधून आपल्याला भरपूर असा मिळतो. तीन नंबरला फुलं देणारी जी झाडं आहेत त्यासाठी कोणती माती तयार करायची तर चाळीस टक्के गार्डन माती, पंचवीस टक्के शेणखत, वर्मी कंपोस्ट, वीस टक्के वाळू, दहा टक्के कोकोपीट, पाच टक्के बोनविल आणि निमखली पण घेतली तर चालेल. या सर्व मातीपासून आपल्या फुलं देणाऱ्या झाडांना कुठले फायदे होतात तर भरपूर असे फुले येतात. त्यानंतर आपले जे फुलं आहेत त्यांचा रंग डार्क येतो, असा फेंटमध्ये येत नाही. त्यानंतर तीन Plant लावल्यानंतर लवकर ग्रोथ करते आणि आपल्या झाडाला भरपूर असे फुले येतात व आपल्या गार्डनमधून आपल्याला भरपूर असे फुले पण मिळतात. तर अधूनमधून मी जसं आपल्या जे फुलं आलेले आहे, जे सुकून गेले ते पण तुम्ही काढून टाकू शकता. तर चला पुढचं बघू. आपल्या घरामध्ये आपल्याला इंडोर Plant ठेवण्याची पण फार हौस असते. त्या इंडोर प्लांटसाठी आपण कुठल्या प्रकारची माती तयार करायची, त्या इंडोर प्लांटमध्ये अरेका Plant, जे जे जी जी Plant, स्नेक Plant असे बरेच वेगवेगळ्या प्रकारचे Plants येतात. त्यासाठी तीस टक्के गार्डन माती घ्या, तीस टक्के कोकोपीट घ्या, वीस टक्के परलाईट घ्या, वीस टक्के शेणखत किंवा वर्मी कंपोस्ट घ्या. या सर्व मातीपासून कोणत्या प्रकारचे फायदे होतात तर माती हलकी असते, त्यामुळे तुम्ही याला हँगिंगमध्ये पण लावू शकता. पाणी लवकर ड्रेन होते, मुळे सडत नाहीत किंवा खराब पण होत नाहीत. तर यामुळे आपले जे घरातील Plant आहे ते एकदम व्यवस्थित राहतात आणि आपल्या घरामध्ये जे Plant आहेत त्यांना पाणी कमी प्रमाणात द्यायचे असते, त्यामुळे ही माती तयार करायची. तर चार पुढचं सर्क्युलंट किंवा कॅक्टस, ज्या पानांमध्ये पाण्याचे प्रमाण असते त्यासाठी कोणती माती घ्यायची तर पन्नास टक्के वाळू घ्या, वीस टक्के बारीक खडे घ्या, वीस टक्के गार्डन माती घ्या, दहा टक्के शेणखत किंवा वर्मी कंपोस्ट घ्या. तर हे का घ्यायचे तर त्यांना पाणी कमी लागते आणि कमी पाणी आपल्या प्लांटला लागते, त्यामुळे आपण यामध्ये वाळूचं प्रमाण जास्त ठेवलं आहे व त्याची माती सुकलेली पाहिजे असते, ज्यामुळे आपले प्लांटचे जे मुळं आहेत ते खराब होत नाहीत. तर चला, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल, माती कशी तयार करायची प्रत्येक झाडासाठी जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि माझ्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.
मनी Plant हे असे एक Plant आहे की जे सर्वांनाच आवडते आणि हे एक इंडोर Plant आहे जे सर्वांच्याच घरामध्ये तुम्हाला बघायला मिळेल. तर सर्वजण याला फार आवडीने लावतात व सर्वांनाच असे वाटते की मनी प्लांटला मोठमोठे पाने यावेत, सुंदर चमकदार दिसावेत. तर आपण आज मनी प्लांटसाठी काही टिप्स बघणार आहोत. तर ओम साईराम, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. व्हिडिओ कुठे न स्किप करता पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. तर सर्वात आधी पहिली टिप्स म्हणजे मनी Plant हे एका मोठ्या कुंडीत लावा, त्यामुळे त्याची चांगली ग्रोथ होते, त्याच्या मुळांना पसरायला चांगली जागा मिळते व त्यामुळे त्याची मोठमोठी पाने येतात व पानांसाठी मनी प्लांटला चांगले पोषण मिळाले पाहिजे. त्यासाठी मनी प्लांटला वर्मी कंपोस्ट व शेणखत द्या, त्यामुळे चांगल्या प्रकारे त्याची पाने मोठी होतील व चहा पावडरचा पण वापर करू शकता. चहा पावडरमध्ये नायट्रोजन आहेत आणि नायट्रो नायट्रोजनयुक्त माती आपल्या मनी प्लांटला आवडते. नायट्रोजनयुक्त माती ही भुरभुरीत असते. मनी प्लांटची चांगली ग्रोथ होते व त्याच्या पानांची साईज मोठी येते. दोन नंबर म्हणजे मनी प्लांटला मोठ्या साईजचे पाने येण्यासाठी मॉस्टिकचा वापर करा. मनी Plant हे एक एरियल रूट आहेत. मॉस्टिकने अतिरिक्त पोषण व ओलावा मिळतो, ज्यामुळे झाडाचा चांगला विकास होतो व पाने मोठी होतात. मॉस्टिक हे प्लांटला सहारा देण्याचे किंवा त्याच्या फांद्यावरती जाण्यासाठीही मदत करते व वरती वाढल्यामुळे आपले Plant हिरवेगार किंवा बुशी होते. मनी प्लांटला हिरवगार ठेवण्यासाठी एप्सम सॉल्टचा वापर करा, ज्यामुळे प्लांटचा वाढीसाठी फायदा होतो. ते प्लांटला पोषण तत्व देतात, त्याचबरोबर <clears throat> मुळे मजबूत बनवण्यासाठीही मदत करते, ज्यामुळे आपल्या मनी Plant लवकर चांगली ग्रोथ करते. तर आपल्या एप्सम सॉल्टचा वापर कसा करायचा? एक छोटा चमचा एप्सम सॉल्ट घ्या, एक लिटर पाण्यामध्ये चांगले मिसळून घ्या व वीस ते पंचवीस दिवसांमध्ये एक वेळेस तुम्ही मनी प्लांटला देऊ शकता. त्याचबरोबर हे जे पाणी आहे ते तुम्ही बाटलीत भरून त्याचा पानांवरती स्प्रे पण करू शकता, ज्यामुळे आपल्या पानांना एक चांगली चमक किंवा शाईन येते. त्यानंतर मनी प्लांटला वेळोवेळी तुम्ही कटिंग करत चला. कटिंग केल्यामुळे नवीन फांद्या येतात व नवीन फांद्या आल्या म्हणजे आपले झाड भरपूर असे बुशी होते, हिरवेगार होते आणि त्याची चांगली ग्रोथ होते. त्यानंतर तुम्ही मनी प्लांटसाठी आपण जे डाळ तांदूळ रोज धुतो त्याचं जे पाणी आहे ते पाणीही तुम्ही आपल्या मनी प्लांटला देऊ शकता. त्या पाण्यामुळेही आपल्या मनी प्लांटची चांगली ग्रोथ होते, पाने हिरवीगार राहतात.
तर चला, तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ किंवा मनी Plant विषयीची जी माहिती आहे ती जर आवडली तर माझ्या Plant ला किंवा मनी Plant ला लाईक आणि सबस्क्राईब करा किंवा चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चला तर मग bye.
Find trending sarees at lower prices on Meesho. Download now.
मधुकामिनीचे Plant कोणते आहे किंवा मधुकामिनी हे फूल कोण कोणते आहेत हे आज आपण जाणून घेणार आहोत. मधुकामिनी ह्या Plant ला उन्हाळ्यात भरपूर असे फुलं येतात, पण वर्षभरात बाकीच्या दोन्ही ऋतूंमध्येही थोडेफार प्रमाणात फुलं येतात. जसे की आता माझ्या झाडाला फुले आणि कळ्या आलेल्या आहेत. ओम साईराम, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. व्हिडिओ कुठे न स्किप करता पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. एकदा जर तुम्ही मधुकामिनीचे झाड लावले तर चार पाच वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक दिवसांपर्यंत त्याला फुले येतात. मधुकामिनीचा सुगंध मनमोहक असल्यामुळे आपल्या बाल्कनीमध्ये हे झाड लावलेले चांगले असते की ज्याचा सुगंध आपल्या घरभर पसरतो आणि आपल्या घरातही छान असा सुगंध येतो. मधुकामिनीच्या झाडाला सर्वात चांगले इंडोर व आउटडोर झाडांपैकी एक मानले जाते.
पाणी आण
वास्तुशास्त्रानुसार हे झाड आपण आपल्या घरात आनंद येतो असे मानले जाते. त्यानंतर हे झाड कमी देखभालीत चांगले वाढते आणि या झाडाला गुच्छांच्या स्वरूपात फुले येतात, जे फुलपाखरे किंवा चिमण्यांना आकर्षक करतात. मधुकामिनी या झाडाचे शास्त्रीय नाव मुरैया पेनिक्युलेटम आहेत. या झाडाला सफेद रंगाचे फुले येतात, जे घरात सजावटीसाठी वापरले जातात व
आज पाणी गरम आहे काही?
हा
आयुर्वेदातही औषधे
पाणी तर काहीच गरम नाही.
हा, हे मला पहिल्यांदा आंघोळ करताना मग जेवतो.
बनवण्यासाठी पण त्याचा उपयोग होतो.
हा, काल ऊन नव्हतं वाटत जास्त.
सुगंधित फुलांपैकी मधुकामिनीचे हे दिवस रात्र मोहन मनमोहक करणारे व सुगंध देते.
तर मी विचार करत होतो त्याला घरच्यांना असं म्हणून मागवतो, एक नंबरला आंघोळ करणाऱ्याला जास्त पाणी गरम आहे, असं मागवलं तरी पाणी बेटर म्हणून.
हे एक नेहमी फुले येणारे झाड आहे, ज्याचा आकार पाच ते पंधरा फुटापर्यंत असतो. या झाडाचा फुलांचा सुगंध संत्री, मोसंबी या फळांसारखा येतो, म्हणून या झाडाला ऑरेंज जास्मिन असेही म्हणतात.
तुझ्या फोनवर तुझ्या फोनवरून फोन लावू का मी फोनला टच नाही करता?
या झाडाच्या फुलांचा मनमोहक सुगंध मानसिक ताण दूर करतो अशी
जरा
लावू का?
मान्यता आहे की जे तीन फुले स्वर्गातून आले होते.
ते येऊन दे पटकन.
हा.